प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत राहा चांगली अपडेट राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव मंदिराचा कायापालट होणार महायुती सरकारचा निर्णय जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार राज्यातील तीन मंदिरांसाठी ती, एकाहत्तर कोटी महायुतीचा वेगवान निर्णय पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिराच्या जीर्णोद्वारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्वाराचे काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कारला येथील एकविरा देवी बीडमधील पुरुषोत्तम पुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सी कडे सोपवली आहे म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती दे सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागलं आहे